नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एम्प्लॉई जी आर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काल दिनांक एक सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कालच्या घडीचे हे तीन महत्त्वपूर्ण जी आर काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एम्प्लॉई जी आर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक एक सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण G R. Three important G R were issued September first regarding employees. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य विभाग संवर्गामधून उपविभागीय अभियंता पदावर पदोन्नतीने पदस्थापना देण्यात आलेल्या आदेशातील पदस्थापनेत अंशतः बदल करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. हे झालं सार्वजनिक बांधकाम विभाग. दुसरा आहे महसूल व वन विभाग, सहाय्यक वनसंरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या संवर्गामधील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत महसूल व वन विभागामार्फत जी आर निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार एकतीस अधिकाऱ्यांना तदर्थ पदावर पदोन्नती देण्यात आलेली आहे. तिसरा आहे पी एस आय पदावर विभागीय स्पर्धा परीक्षामार्फत निवडीचे निकष. पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी पदभरतीचे प्रमाणे हे पन्नास पंचवीस पंचवीस असे निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा पद्धतीने पन्नास टक्के पदे भरली जातील, तर पंचवीस टक्के पदे हे एम पी एस सी मार्फत विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस म्हणजे हवालदार, नाईक, शिपाई यांच्यासाठी निश्चित करण्यात आले आहेत. तर उर्वरित पंचवीस टक्के पदे हे पदोन्नती यामध्ये ज्येष्ठता व गुणवत्ताच्या आधारे निवडले जाणार आहेत. विभागीय परीक्षा देण्यासाठी पोलीस हवालदार, नाईक, शिपाई या पदांवरील एस एस सी उत्तीर्ण कर्मचाऱ्यांची दिनांक एक एप्रिल रोजी सहा वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेली असणे आवश्यक असेल. तसेच जे कर्मचारी एच एस सी किंवा समकक्ष अर्हता उत्तीर्ण असतील त्यांची नियमित सेवा ही पाच वर्ष, तर ज्यांची पात्रता ही पदवी समकक्ष अर्हता उत्तीर्ण असतील त्यांच्यासाठी शासन सेवेतील नियमित सेवा ही चार वर्षाची असणे आवश्यक आहे. या संदर्भात जी आर जे आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या समोर तीनही जी आर आहेत. पहिलं जी आर आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य संवर्गातून उपविभागीय अभियंता पदावर या पदावर पदोन्नतीने पदस्थापना देण्यात आलेल्या आदेशातील पदस्थापनेत अंशतः बदल करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग, दिनांक आहे एक नऊ दोन हजार पंचवीस. बघा, शासन आदेश काय सांगतोय.
संदर्भाधीन शासन आदेशान्वये सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य संवर्गातील खालील अभियंताची उपविभागीय अभियंता स्थापत्य या पदावर पदोन्नतीने नियुक्ती करण्यात आली आहे. संदर्भाधीन शासन आदेशान्वये त्यांना स्तंभ क्रमांक तीन येथे नमूद करण्यात आलेल्या या पदावर ठिकाणी सविस्तर नियुक्ती किंवा पदस्थापना देण्यात आली होती. तथापि महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनिमय अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार व प्रशासकीय कारणास्तव सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने पदोन्नतीने देण्यात आलेल्या पदस्थापनेत अंशतः बदल करून त्याची सुधारित पदस्थापना खाली दर्शवल्याप्रमाणे स्तंभ क्रमांक चार येथील रिक्त पदावर करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांचे नाव आणि यापूर्वी देण्यात आलेली पदस्थापना आणि सुधारित पदस्थापना या ठिकाणी पाहू शकता. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. प्रादेशिक विभागाअंतर्गत नियुक्ती दिलेल्या संबंधित अभियंत्यास कळवण्यात येते की त्यांनी नवीन नियुक्तीच्या ठिकाणी तात्काळ रुजू व्हावे. तसेच या आदेशाचे पालन न केल्यास ते शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहतील. तिसरा आहे संबंधित मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग यांना कळवण्यात येते की संबंधित अभियंत्यास नवीन नियुक्तीच्या जागी हजर होण्यासाठी कोणत्या दिनांकास कार्यमुक्त केले आणि ते नवीन नियुक्तीच्या जागी कोणत्या दिनांकास हजर झाले याबाबत तसेच सदर आदेशान्वये आपल्या अधिपत्याखालील प्रादेशिक विभागात नियुक्ती नियुक्ती दिलेले उक्त अभियंता तात्काळ हजर न झाल्यास त्याबाबत शासनास या ठिकाणी या ईमेलवर त्वरित कळवावे, जेणेकरून जेणेकरून शासन स्तरावर पुढील कार्यवाही करणे शक्य होईल. तसेच संदर्भाधीन शासन आदेशातील सर्व अटी व शर्ती श्री जोशी पदोन्नत उपविभागीय अभियंता यांना लागू राहतील. सदरू पदस्थापनेच्या आदेशानुसार तात्काळ नियुक्तीच्या ठिकाणी हजर न झाल्यास व कोणत्याही प्रकारचा दबाव आणून पदस्थापना रद्द करण्याचा प्रयत्न झाल्यास ही कृती महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम तेवीसचे उल्लंघन करणारी असल्यामुळे ती गैरवर्तणूक समजून त्यांच्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल, याची देखील संबंधितांनी नोंद घ्यावी. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. संकेतांक पाहू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने द व खारके, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. हे झालं पहिलं जी आर. त्यानंतर दुसरं जी आर आहे सहाय्यक वनसंरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या सहवर्गातील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत. हाही कालच्या घडीचा जी आर आहे, दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा प्रस्तावना काय सांगतो थोडक्यात. संदर्भ क्रमांक एक येथील या शासन आदेशान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षामध्ये वनक्षेत्रपाल गट ब संवर्गातून सहाय्यक वनसंरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या संवर्गामध्ये एकूण एकतीस अधिकाऱ्यांना तदर्थ पदावर पदोन्नती दिली आहे.
सदर तदर्थ पदोन्नती दिलेल्या अधिकाऱ्यांमध्ये श्रीमती पल्लवी दत्तात्रय चव्हाण व श्री सुहास सीताराम पाटील वनक्षेत्रपाल यांनी पदोन्नती नाकारली आहे. सदर आदेशातील एकतीस अधिकाऱ्यांपैकी एकोणतीस अधिकाऱ्यांनी तदर्थ पदोन्नती स्वीकारली आहेत. अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्मिक नागपूर यांनी संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये एकवीस तदर्थ सहाय्यक वनसंरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या सहवर्गातील अधिकाऱ्यांना पदोन्नती कोट्यातील रिक्त झालेल्या पदांवर नियमित करण्यासाठी प्रस्ताव सादर केला आहे. त्याच अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक या आदेशान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या निवड सूचीतील तदर्थ पदोन्नती दिलेल्या सहाय्यक वनसंरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या सहवर्गातील अधिकाऱ्यांना पदोन्नती कोट्यातील एकवीस रिक्त पदावर नियमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. बघा शासन परिपत्रक काय सांगतोय. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या निवड सूचीमध्ये संदर्भ क्रमांक एक या आदेशान्वये तदर्थ पदोन्नती दिलेल्या तदर्थ सहाय्यक वनसंरक्षक गट अ या कनिष्ठ श्रेणी संवर्गातील अधिकाऱ्यांमधील एकवीस तदर्थ अधिकाऱ्यांना नियमित पदोन्नती कोट्यातील उपलब्ध रिक्त पदांवर खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून सोबतच्या या सोबतच्या या ठिकाणी विवरणपत्रात नमूद दिनांकास नियमित करण्यात येत आहे. पहिला आहे, निवड सूची तयार करताना कोणीही ज्येष्ठ अधिकारी अनवधानाने वगळण्यात आलेले नाहीत अथवा अधिक्रमित देखील झालेले नाहीत. माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक या ठिकाणी दोन हजार सतराच्या अधीन राहून या पदोन्नतीच्या कोट्यातील सर्व रिक्त पदे दिनांक पंचवीस पाच दोन हजार चार स्थित या सेवा ज्येष्ठतेनुसार निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्याबाबत साप्रवी सोळा ब कार्यासनाच्या दिनांक सात पाच दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार व सदर शासन निर्णयाप्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे देण्यात आलेले आवाहन त्यावरील अंतिम निर्णयाच्या अधीन तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची सदर निवड सूचीस मान्यता मिळण्याच्या अधीन मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन सामान्य शा सदर शासन आदेश सामान्य प्रशासन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता. यान्वये प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. हे जे परिपत्रक आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आनंदा शेडगे, अवर सचिव वने, महसूल व वन विभाग. बघा, प्रती देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तिसरं जी आर आहे पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. बघा जी आर काय सांगतोय, एकूणच दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा.
प्रस्तावना बघा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदांवरील कर्मचाऱ्यांना गतिमान पदोन्नतीची संधी ही उपलब्ध करून देण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेची म्हणजे एल डी सी ई अंमलबजावणी ही करण्यात येत होती. तथापि या विभागाच्या शासन निर्णय दिनांक पंचवीस दोन दोन हजार बावीस अन्वये ही परीक्षा देखील रद्द करण्यात आली. वाचा क्रमांक तीन व पोलीस उपनिरीक्षक पदभरतीचे प्रमाण पन्नास पंचवीस पंचवीस म्हणजे सरळ सेवा मर्यादित विभागीय स्पर्धा व तसेच या ठिकाणी एल डी सी ई पदोन्नतीऐवजी पन्नास पन्नास सरळ सेवा पदोन्नती असे या ठिकाणी करण्यात आले होते. अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय मुंबई यांनी दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजे एल डी सी ई पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. त्यानुसार शासनाने सदर प्रस्तावाचा विचार करून ही परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबत सर्वंकष मार्गदर्शक तत्त्वे विहित केली आहेत. बघा शासन निर्णय काय सांगतोय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे M P S C police शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील पात्र उमेदवारांसाठी घेण्यात येणारी पोलीस उपनिरीक्षक पदांसाठीची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजे एल डी सी ई या विभागाच्या शासन निर्णय दिनांक पंचवीस दोन दोन हजार बावीस अन्वये रद्द करण्यात आली होती. आता दिनांक पंचवीस दोन दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील परिच्छेद सात या शासन निर्णयान्वये रद्द करून पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची मर्यादित विभागीय स्पर्धा म्हणजे या ठिकाणी एल डी सी पुन्हा सुरू करण्यात येत आहे. त्यानुसार त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची पदे यापुढे पन्नास पंचवीस आणि पंचवीस म्हणजे सरळ सेवा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा एल डी सी पदोन्नती या प्रमाणात भरली जातील. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पदभरतीचे प्रमाण खालीलप्रमाणे राहणार आहे. पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी पदाची टक्केवारी पन्नास टक्के, पंचवीस टक्के आणि पंचवीस टक्के. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा भरती पं पन्नास टक्के व महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजे L D C E police शिपाई, पोलीस नाईक आणि पोलीस हवालदार व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्यासाठी पंचवीस टक्के, पदोन्नती, ज्येष्ठता व या ठिकाणी गुणवत्ता यांच्या आधारे पंचवीस टक्के. सदर शासन निर्णय हा यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय दिनांक पाच सात एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि दिनांक आठ दोन एकोणीसशे शहाण्णव वाचा येथील क्रमांक एक आणि क्रमांक दोन या अधिक्रमित करून निर्गमित करण्यात येत आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी एल डी सी सर्वसमावेशक मार्गदर्शक तत्त्वे खालीलप्रमाणे राहतील. पहिला आहे पात्रता. बघा, सदर पद सदर परीक्षेसाठी सद्यस्थितीत पोलीस शिपाई, पोलीस नाईक आणि पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर या ठिकाणी कार्यरत असलेले कर्मचारी पात्र राहतील.
जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा प्रमाणपत्र एस एस सी या मंडळाची परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा घ्यायची आहे त्या वर्षाच्या एक एप्रिल रोजी त्याने किंवा तिने किमान सहा वर्षाची अखंडित नियमित सेवा ही पूर्ण केलेली असावी. जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे एच एस सी या मंडळाची परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा घ्यायची आहे त्या वर्षाच्या एक एप्रिल रोजी त्याने किंवा तिने किमान पाच वर्षाची अखंडित नियमित सेवा ही पूर्ण केलेली असावी. जर कर्मचाऱ्याने कोणत्याही विद्याशाखेतील पदवी परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा घ्यायची आहे त्या वर्षाच्या एक एप्रिल रोजी त्याने किंवा तिने किमान चार वर्षाची अखंडित नियमित सेवा पूर्ण केलेली असावी. सदर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेमध्ये या परीक्षेमध्ये उमेदवाराने सादर केलेल्या खोट्या माहितीच्या आधारे तो पात्र झाला असला तरीही सदर परीक्षेस तो अपात्र ठरेल व शिस्तभंगाच्या या कार्यवाहीस जबाबदार असेल. स्वयंघोषणापत्र. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी अर्ज करणारा कर्मचारी त्यांच्या अर्जासोबत परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या नमुन्यात स्वयंघोषणापत्र सादर करेल. सदर स्वयंघोषणापत्र कार्यालय प्रमुखाद्वारे प्रमाणित केले जाईल. ज्येष्ठता. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेत सरळ सेवा आणि पदोन्नती भरतीची दोनही वैशिष्ट्ये आहेत की एक स्पर्धात्मक की एक स्पर्धात्मक परीक्षा असल्याने सदर परीक्षेमध्ये पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची ज्येष्ठता त्यांच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण अकादमीच्या या प्रशिक्षणानंतरच्या अंतिम गुणवत्तेच्या म्हणजे फायनल रँक आधारे निश्चित केली जाते. ही अंतिम गुणवत्ता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेतलेल्या लेखी आणि शारीरिक परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणाची आणि महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण अकादमीद्वारे घेतलेल्या लेखी आणि शारीरिक परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांची बेरीज करून निश्चित केली जाईल. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडील परीक्षा गुण व महाराष्ट्र पोलीस अकादमीमधील परीक्षा गुण यांचे अनुक्रमे गुणोत्तर सत्तरास तीस टक्के या प्रमाणात राहील. याविषयी फॉर सेन्यॉरिटी कर्मचाऱ्यांचे पूर्वीचे पद तसेच सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाणार नाही. तथापि मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा हा पदोन्नतीचाही मार्ग असल्याने सदर परीक्षेसाठी सध्या आरक्षण लागू होणार नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर प्रलंबित असलेल्या S L P number Maharashtra राज्य आणि इतर विरुद्ध विजय घोगरे आणि इतरच्या अंतिम निर्णय निकालाच्या अधीन असेल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने रवींद्र पाटील, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एम्प्लॉई GR कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कालच्या घडीला म्हणजे दिनांक एक सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेले हे तीन महत्त्वपूर्ण GR कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.